यमराजाची बहीण यमुना हिने भाऊबीजेच्या निमित्ताने आपल्या भावाला अगत्यपूर्वक निमंत्रण देऊन जेवायला बोलवलं होतं आणि यमराज आपल्या बहिणीच्या आग्रहाखातीर तिच्या घरी गेले आणि त्यावेळेस बहिणीने भावाची ओवाळणी केली, औक्षण केलं आणि त्याचा सत्कार केला, त्याचबरोबर गोडधोड जेवू घातलं आणि त्यानंतर यमराजाने आपल्या बहिणीला काहीतरी ओवाळणी म्हणून भेटवस्तू दिली. आणि ह्याच कथेची पुनरावृत्ती म्हणून आज आपण भावा बहिणीच्या प्रेमाचा सहवास सदा लाभावा म्हणून आपण सर्वजणही हे भाऊबीज सण मोठ्या आनंदाने, प्रेमाने, स्नेहाने साजरा करत असतो. आजच्या दिवशी प्रत्येक बहीणही आपल्या भावाला प्रेमाने आपल्या घरी आमंत्रित करते, गोडधोड जेवू घालते, त्याची ओवाळणी काढते आणि त्यानंतर भाऊसुद्धा स्नेहाने ओवाळणी म्हणून काहीतरी भेटवस्तू देऊन तिचा सत्कार करत असतो. यामागे हेच एक उद्दिष्ट आहे की भावा बहिणीचं प्रेम हे असंच सदा कायमस्वरूपी राहावं, वृद्धिंगत होत राहावं, एकमेकांची विचारपूस करत राहणं, एकमेकांची काळजी घेणं आणि एकमेकांना भेटत राहणं हाच या सणामागील उद्देश आहे. ज्या बहिणींना भाऊ नसतो तर त्या बहिणी आज विशेष चंद्रकोराची ओवाळणी काढत असतात आणि चंद्राला भाऊ स्वरूपात स्वीकार करतात. म्हणजे याचा भावार्थच असा आहे की चंद्रसुद्धा भावाप्रमाणे नेहमी सज्ञानाची शीतलता आपल्याला प्रदान करत असतो.